प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय शाखा बुलढाणाच्या वतीनं पाच जून जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शन वन्यजीव सोयरे बुलढाणा यांनी केलं. प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय शाखा बुलढाणाच्या वतीनं पाच जून जागतिक पर्यावरण दिन कार्यक्रमाचं आयोजन संचालिका उर्मिला दिदी यांच्या मार्गदर्शनानं संपन्न झालं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि मार्गदर्शक म्हणून वन्यजीव सोयरे बुलढाणाचे ज्येष्ठ मार्गदर्शक जयंत हिंगे आणि नितीन श्रीवास्तव यांनी केलं. कार्यक्रमाची सुरुवात पर्यावरणाच्या गीतावर छोटी नृत्यगंगा परी उगले यांच्या सुंदर अशा नृत्याद्वारे करण्यात आली. प्रस्तावना आणि मार्गदर्शन करताना ब्रह्मकुमारी उर्मिला दिदीने पर्यावरण आणि अध्यात्माचे संबंध, वैचारिक प्रदूषण पर्यावरण हानीला कारणीभूत आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश या पाच तत्वांनी युक्त पर्यावरणाला संघटित मानवी प्रश्नांबरोबरच संघटित मेडिटेशनद्वारे स्वच्छ, सुंदर, पवित्र करण्याचं आवाहन केलं. उपस्थितांना समजावून सांगितल्यानंतर वन्यजीव सोयरे बुलढाणा जयंत हिंगे यांनी पक्ष्यांचे आपल्या जीवनातील स्थान तसेच वृक्षांचे महत्त्व आपल्या अनोख्या शैलीत समजावून सांगितलं. मार्गदर्शन करताना वन्यजीव सोयरे नितीन श्रीवास्तव यांनी आपली वसुंधरा कविता सादर केली. मार्गदर्शनानंतर प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय शाखा बुलढाणाच्या वतीनं ब्रह्मकुमारी पूनम दिदी यांनी वन्यजीव सोयरे जयंत हिंगे आणि नितीन श्रीवास्तव यांचे सन्मानपत्र, वृक्ष देऊन सत्कार केला. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन मनोविकार तज्ज्ञ व व्यसनमुक्ती तज्ज्ञ डॉक्टर लता बाहेकर यांनी केलं. शहाऐंशी वर्षीय ब्रह्मकुमारी ही आंतरराष्ट्रीय संस्था U N W H O, UNICEF, विविध राज्य सरकार बरोबर विविध कार्यक्षेत्रात कार्यरत आहे. या कार्यक्रमाला प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय शाखा बुलढाणाच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन किनगे यांनी केलं. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. एक शांत मन एक शक्तिशाली मन होत आहे, याची अनुभूती प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय शाखा बुलढाणाच्या मेडिसिन रूममध्ये दोन मिनिटं ध्यान केल्यानंतर वन्यजीव सोयरे जयंत हिंगे आणि नितीन श्रीवास्तव यांना आली. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, बुलढाणा.
नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.